आज आपण एका विशेष कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत, जिथे खेळाडूंचा उत्साह आणि कबड्डीवरील प्रेम ओसंडून वाहत आहे. माहूरच्या रेणुका देवी कबड्डी क्लबने काल म्हणजेच पंधरा जुलै रोजी कबड्डी महर्षी शंकरराव बुवा सावडी यांच्या जयंतीनिमित्त कबड्डी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला.
नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे पंधरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता पंचशील विद्यालय लखमापूरच्या प्रांगणात रेणुका देवी कबड्डी क्लबने कबड्डी महर्षी स्वर्गीय शंकरराव बुवा साळवी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कबड्डी दिनाची सुरुवात केली आहे. यावेळी रेणुकादेवी कबड्डी क्लबचे अध्यक्ष प्रेम चव्हाण, उपाध्यक्ष नितीन जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि खेळाडू उपस्थित होते. रेणुकादेवी कबड्डी क्लबचे अध्यक्ष प्रेम चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून माहूर तालुक्यातील कबड्डीच्या इच्छुक खेळाडूंना प्रशिक्षण देत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक खेळाडूंनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि अगदी प्रो कबड्डीपर्यंत मजल मारली आहे. दुर्गम भागात कबड्डीचा सराव करून त्यांनी माहूरगडचे नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी प्रेम चव्हाण आणि त्यांच्या सर्व प्रशिक्षणार्थींनी शासनाकडे एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे, ती म्हणजे कबड्डीच्या सरावासाठी शासनाकडून मैदान उपलब्ध करून देण्यात यावे. त्यांच्या मते यामुळे कबड्डीला अधिक प्रोत्साहन मिळेल आणि या दुर्गम भागातील खेळाडूंना त्यांचे कौशल्य सिद्ध करण्याची संधी मिळेल.
या कार्यक्रमातून हेच स्पष्ट होतं की माहूरमधील कबड्डी खेळाडू अत्यंत उत्साही आणि समर्पित आहे. त्यांना फक्त योग्य सुविधांची गरज आहे. आशा करूया की त्यांची ही मागणी लवकरच पूर्ण होईल आणि माहूरमधील आणखी नवीन कबड्डीपटू उदयास येतील.